या जगात काही मनुष्य स्वभावाने प्रेमळ, दयाळू, निस्वार्थी असतात, तर काही मनुष्य रागीट, लोभी आणि दंडखोर असतात. ज्याप्रमाणे मनुष्याचे विविध स्वभाव असतात, त्याप्रमाणे प्राण्यांचेही विविध स्वभाव. हिंस्त्र वृत्तीच्या प्राण्यांमध्ये वाघ, सिंह, बिबट्या यांसारखे प्राण्यांचे नाव घेतले जाते. या प्राण्यांच्या हिंसक वृत्तींमुळे जंगलातील इतर प्राणी असो किंवा मनुष्य असो, सर्वजण त्यांना घाबरतात. या प्राण्यांच्या या स्वभावामुळे त्यांच्या संकटात कोणीही मदत करत नाही व त्यांच्यावर विश्वासही ठेवत नाही. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यात बिबट्या मदतीसाठी धडपडताना दिसत आहे, पण कोणीही समोर येत नाही. अनेकदा जंगलातील हे प्राणी शिकारीच्या शोधात मानवी वस्तीमध्ये शिरकाव करतात, पण या शिरकावाच्या नादामध्ये तुम्ही पाहू शकता, एक बिबट्या एका कारच्या पुढच्या ग्रिलमध्ये अडकतो. त्याची शेपटी ही ग्रिलमध्ये अडकते, पण काही केले तरी त्यातून त्याची सुटका होत नाही. यावेळी त्या कारचा मालकही भीतीमुळे गाडी मागे घेऊ लागतो आणि त्याची मदतही करत नाही. शिवाय रस्त्यावरील इतरही लोक बिबट्याच्या मदतीला धावून येत नाहीत. असे या व्हिडिओमध्ये. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तो.